नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार सातपूर पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी रात्री 7 ते 9 वाजेच्या सुमारास सातपूर गाव, श्रीराम चौक, अशोकनगर, कार्बन नाका या भागात पायी पेट्रोलिंग करण्यात आली. त्या पेट्रोलिंग कारवाईत टवाळखोरांवर कारवाई देखील करण्यात आली. या कारवाईमध्ये वर्दळीच्या ठिकाणी हुल्लडबाजी करणे, मोटरसायकलवर रायडिंग करणे, महिलांची छेड काढणे तसेच पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील शरीराविरुद्ध गुन्हे करणारे 10 गुन्हेगारांना चेक केले असून यापुढे असे प्रकार करणाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा इशारा दबंग अधिकारी रणजित नलावडे यांनी दिला आहे. दरम्यान पायी पेट्रोलिंग कारवाईत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, दीपक खरपडे, विलास गीते, सागर गुंजाळ व डीबी पथकातील व सर्व कर्मचारी व अंमलदार हे उपस्थित होते. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.